नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेटचा दर आहे एक लाख अठ्ठावीस हजार तीनशे, बावीस कॅरेटचा दर आहे एक लाख अठरा हजार चाळीस, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख सदुसष्ट हजार रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात पूर आणि अतिवृष्टीग्रस्तांसाठी राज्य शासनाची विशेष मदत जाहीर. कोल्हापूर जिल्ह्यातील बाधित तालुक्यातील नागरिकांना मिळणार सवलतींचा लाभ. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचे निर्देश, मदतीपासून कोणीही वंचित राहू नये. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाचा तिसरा टप्पा तीन नोव्हेंबरपासून. तीन नोव्हेंबर ते एकतीस डिसेंबर दरम्यान राज्यभर राबवण्यात येणार अभियान. शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये शाळेप्रती उत्तरदायित्वाची भावना निर्माण करण्याचा उद्देश. चंदगड तालुक्यातील मलतवाडी येथे चोरट्यांचा लघु पाटबंधारे तलावावर डल्ला. सुमारे दहा हजार फूट केबल चोरीला, नऊ शेतकऱ्यांचे तब्बल वीस लाखांचं नुकसान. वारंवार होणाऱ्या चोऱ्यांमुळे परिसरात संताप आणि भीतीचं वातावरण. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली एफ आर पी थकबाकी. चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या पुढाकाराने दिलासा. दौलत अथर्व साखर कारखान्याच्या निर्णयाने शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण. मुलींच्या जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धेत करवीरचा डंका. सतरा वयोगटात गडमुडशिंगी तर एकोणीस गटात शिये ज्युनियर कॉलेजचे विजेतेपद. चौराई हातकणंगले आणि देवचंद अर्जुननगर संघ उपविजेता. गुडेवाडीत श्री स्वामी समर्थ ग्रुपतर्फे दिवाळी उत्सवाचं आयोजन. शाहीर नामदेवराव निकम यांचा शाहिरी कार्यक्रम. किल्ले बांधणी स्पर्धेचं परीक्षण मंगेश देसाई तर मार्गदर्शन अक्षय मुडावदकर यांचे. माडखोलकर महाविद्यालयात वाचन प्रेरणा दिन उत्साहात. राष्ट्रीय सेवा योजना आणि ग्रंथालय विभागाच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रम. प्राध्यापक एस व्ही कुलकर्णी यांचे विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.